आनंद विश्व गुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालयाची विजयाची हॅट्रिक. मुंबई विद्यापीठ क्रीडा विभागातर्फे ठाणे विभागीय आंतरमहाविद्यालयीन मुले बॅडमिंटन स्पर्धा नुकतीच के एस I E S महाविद्यालय, नेरूळ येथे आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत ठाणे विभागातील एकतीस महाविद्यालयातील तब्बल दोनशे एक खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला. आनंद विश्वगुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालयातील मुलांनी या स्पर्धेत सांघिक विजेतेपद पटकावून आपल्या कौशल्याची चमक दाखवली. या स्पर्धेत आनंद विश्वगुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालयातील मुलांच्या संघात अभ्युदय चौधरी, झाकू ओसई, ऋषिकेश पाटील, सुजय पावसकर, युवराज कोरी, शिवम गुप्ता आणि साई मोरे या विद्यार्थ्यांना सहभाग होता. या विद्यार्थ्यांना शारीरिक शिक्षण आणि क्रीडा संचालक प्राध्यापक सुशांत दिवेकर आणि शिवछत्रपती पुरस्कार विजेते बॅडमिंटन प्रशिक्षक श्रीकांत वाड यांचे मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांच्या या यशाबद्दल शारदा एज्युकेशन सोसायटी संस्थेचे आनंद विश्व गुरुकुल ज्येष्ठ रात्र महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर हर्षला लिखिते, संस्थेचे अध्यक्ष विलास ठुसे, संस्थेचे सचिव प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ आणि सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी अभिनंदन केले आणि पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Janadesh.